श्री स्वामी समर्थ. देवघरात करा हा छोटासा उपाय, माता लक्ष्मीच्या कृपेने घर नेहमी प्रसन्न राहील. धनलाभ होण्यासाठी, पैसा प्राप्तीसाठी, आपल्याकडे आलेला पैसा टिकवण्यासाठी आपण दररोज देवाकडे प्रार्थना करत असतो, देवपूजा करत असतो. आपण देवघरामध्ये देवांची पूजा करत असतो तेव्हा ते देवघरामध्ये जे कापड असते ते कोणत्या रंगाचे असते, त्याने आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा राहील, याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. तसेच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न झालेली आहे की नाही त्याच्यावरून आपल्याला काही संकेत मिळत असतात. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. जर तुमचा उजवा हात किंवा उजवा पाय असेल किंवा तुमच्या शरीरातील कोणताही उजवा भाग खाजत असेल तर समजून जा की तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊ लागली आहे. कधी कधी असेही होऊ शकते की तुम्ही या रंगाचा कापड वापरल्याने तुमच्या खिशातील पैसे आपोआप खाली पडतील किंवा तुमच्या खिशातील रुमाल काढताना आपसुकच ते पैसे खाली पडले तर हा अतिशय शुभ संकेत आहे की तुमच्याकडे लवकरच पैसे येणार आहेत, तुम्ही धनवान बनणार आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही एखाद्याला पैसे देत असाल किंवा घेत असाल, अशा वेळेस जर पैसे खाली पडले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन पैशांचा वर्षाव होणार आहे. जर स्वप्नामध्ये मौल्यवान वस्तू दिसल्या, जसे की मोती असेल, हिरा असेल किंवा सोने चांदी असेल तर माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर लवकरच होणार आहे. जर कोणाला स्वप्नांमध्ये कुंभार मातीचे मडके बनवत असताना दिसला तर हा सुद्धा शुभ संकेत आहे. सकाळची वेळ ही माता लक्ष्मीची आगमन होण्याची वेळ असते. जर तुमच्या घरांमध्ये एखादा गरजू व्यक्ती आला तर त्याची गरज भागवण्यास नकार देऊ नका, कारण त्याची गरज भागवल्याने मोठे आशीर्वाद मिळतात व आपल्याकडे येणारे वसुली ती सहज आपल्याकडे येते. जर तुम्हाला स्वप्नांमध्ये चेक लिहिताना स्वप्न पडत असेल तर समजून जा की तुम्हाला मोठे वारसा हक्क मिळण्यास प्राप्ती होत आहे किंवा तुमचा मोठा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नफा होण्यास मोठा फायदा आहे.
गुरुवार हा दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो आणि हा माता लक्ष्मीचा तसेच स्वामींचा दिवस असतो. त्या दिवशी जर तुम्हाला एखादी अविवाहित मुलगी तुम्हाला पिवळ्या वस्त्रांमध्ये जर दिसली तर लक्षात घ्या की हा पिवळा रंग भगवान विष्णूचा अतिशय प्रिय रंग आहे आणि हे अतिशय शुभ संकेत आहे. आणि तुम्ही जे पिवळं वस्त्र देवघरामध्ये अंथरलं आहे ते अतिशय योग्य पद्धतीने अंथरलेलं आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे. त्याचप्रमाणे दीपावलीचा सण हा अतिशय शुभ समजला जातो. जर या दीपावलीच्या सणांमध्ये तुम्हाला एक स्त्री साजशृंगार मध्ये दिसली, जसे की खूप सोने अंगावर घातलेले आहे, मोठा शृंगार केलेला आहे, अशी स्त्री जर तुम्हाला दिसली तर तुम्ही समजून जा की माता लक्ष्मी तुम्हाला कृपा आशीर्वाद देत आहे. देवघरामध्ये आपण कोणत्या रंगाचा कापड अंथरावा तर तो लाल रंगाचा कापड अंथरावा. तो रंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. लाल रंगाच्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय आवडतात, म्हणून आपल्या देवघरामध्ये लाल रंगाचे कापड नक्की ठेवा. यंत्र आणि त्यावर देवी दैवतांची पूजा करा. त्याचप्रमाणे ते वस्त्र वेळोवेळी स्वच्छ करायला हवे. बरेच जण असे करतात की ते वस्त्र जाणीवपूर्वक स्वच्छ केले जात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या देवघराबरोबरच तुमच्या तिजोरीमध्ये लाल रंगाचे वस्त्र ठेवू शकता. देवपूजा करताना कापूर असेल व शुद्ध तुपाचा दिवा असेल तर तो प्रज्वलित करावा. अगरबत्ती लावा. सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते आणि तसेच आपल्या तुळशी मातेला शुद्ध तुपाचा दिवा लावण्यास विसरू नका. तुळशी मातेची सुद्धा आपण मनोभावे पूजा करायला हवी. त्याचप्रमाणे आपण जर असे केले तर आपल्या घरांमध्ये धनाची व पैशांची समस्या कधीही राहणार नाही. आपल्या घरामध्ये उन्नती होईल व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.